मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी आय सी ई शाळेच्या शोधात आहात का तर हा व्हिडिओ नक्की पहा आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली आय सी ई शाळा म्हणजेच वी हा इंटरनॅशनल स्कूल पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक वैज्ञानिक क्रीडा विषयक ज्ञानही येथे दिलं जात एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण स्वतःच काम स्वतः शिकवण प्री कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध शाळा राबवते विद्यार्थ्यांमध्ये विविध कला गुण असावेत यासाठी एम पी थिएटर स्विमिंग पूल फुटबॉल ग्राउंड डिजिटल क्लासरूम अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे मग पालकांनो वाट कसली बघताय आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा